नमस्कार मित्रांनो आणि खास करून इंजिनियर्स मंडळींनो, सावध व्हा, कारण ए आयचं वादळ आलंय आणि ते थेट आपल्या नोकऱ्यांवर धडकतंय. होय, हे खरं आहे. एक ताज्या सर्वेक्षणानुसार भारतातल्या तब्बल सदुसष्ट टक्के इंजिनियर्सना वाटतंय की ए आयमुळे त्यांच्या कामाचं स्वरूप झपाट्यानं बदलतंय, केवळ पगारासाठी नाही तर नोकरी टिकवण्यासाठी. आता इंजिनियर्सना समजलंय की जुनं ज्ञान पुरेसं नाही, म्हणून A I, machine learning, data science, cloud computing आणि सायबर सिक्युरिटी यासारख्या हाय डिमांड स्किल्सकडे त्यांचा ओढा वाढतोय. विशेषतः जनरेटिव्ह ए आय आणि पायथन तर सर्वात हॉट ट्रेंडमध्ये आहेत. इतकंच नव्हे तर दीर्घकालीन कोर्स नकोत म्हणत सहासष्ट टक्के इंजिनियर्स कमी कालावधीचे, म्हणजे सहा महिन्यांच्या आत पूर्ण होणारे कोर्सेस करत आहेत, कारण वेळ कमी आहे पण शिकायचं खूप आहे. आणि ही केवळ स्किल्सची गोष्ट नाही. पंच्याऐंशी टक्के इंजिनियर्स सध्या आपली नोकरी बदलण्याच्या विचारात आहेत. त्यांची कारणं ऐका. वर्क लाईफ बॅलन्स नाही, नोकरीची सुरक्षा नाही असं म्हणणारे अठरा टक्के आणि करिअर जिथे आहे तिथेच अडकलेलं वाटतं असं म्हणणारे चौदा टक्के. म्हणजे आता भारतीय इंजिनियर्स केवळ मशीनसारखं काम करत नाहीत, ते आता स्वतःची दिशा ठरवत आहेत. त्यांना केवळ जॉब नकोय, त्यांना भविष्य घडवायचंय. एक गोष्ट आता स्पष्ट आहे, ए आयमुळे नोकऱ्या जातील की टिकतील हा प्रश्न बाजूला ठेवून भारतीय इंजिनियर्स स्वतःला अपग्रेड करतायत आणि हेच लोक आपल्याला टेक्नॉलॉजीचं पुढचं पर्व दाखवणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, ए आय ही संधी आहे की धोका? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच शुद्ध, थेट आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी Majhi Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.